नमस्कार, मी अलका. माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आता याच्यात 2 टेबलस्पून तूप घालते आहे. मी करते आज coriander rice. आता त्याच्यामध्ये इथे मी 4 मिरे आणि 4 लवंगा अशा घेतल्या आहेत, त्या थोड्याशा परतून घेऊया. मग मी टाकते एक मिरची, स्लिट मारले त्याला, 2 तमालपत्राची पानं थोडंसं परतून घ्यायचं आहे, थोडासा कांदा कापलेला, बटाटे, थोडासा फ्लावर कापलेला आहे. सगळं धुतलेल्या आहेत भाज्या, त्या थोड्याशा परतून घ्यायच्या आहे. काय यालामध्ये हिंग घालते थोडासा, तर हे झाकण ठेवून त्याला शिजवायला घालते. भाज्या शिजल्या आहेत असं वाटतंय मला. चला, शिजल्या आहेत भाज्या, त्या बघते आता. चांगल्या शिजल्या. आता ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, थोडंसं दही टाकते मी, मिक्स करून घ्यायचे. थोडासा गोडा मसाला. आणि ह्या ज्या मी भाज्या टाकल्या आहेत फ्लावर आणि त्याच्याऐवजी मी ग्रीन राईस करते ना, green coriander rice, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही वाटाणे आणि कॅप्सिकम, म्हणजे हिरवे वाटाणे कॅप्सिकम टाका, ते जास्त छान दिसेल. माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले. आता ह्याच्यामध्ये मी हा राईस टाकते. हा राईस मी 80% शिजवून घेतलेला आहे, मीठ घालून मोकळा आणि थंड मोकळा करून घेतला आहे. तो आता मोकळा हाताने करायचा आहे. हलक्या हाताने हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, दही हे सगळं मिक्स होईल. आणि आता हे शिजलेला भात आहे, त्याच्यामुळे आता काहीच करायचं नाही. ही जी मी कॉरिएंडर पेस्ट केली आहे, या कॉरिएंडर पेस्टमध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर एवढेच 3 भाग आहेत, 3 पार्ट आहेत, ते घालते ह्याच्यात. आणि आता ते सगळं मिक्स करून थोडंसं पाणी टाकून थोडंसं झाकण ठेवून शिजवून घ्यायचं.
कोरिएंडर पेस्ट मिक्स केली आहे भातामध्ये. आता याला झाकण ठेवायचं आहे. झालं आहे बघा, छान वाफ आली आहे. अगदी हलक्या हाताने ढवळायचं आहे त्याला. तर मी बंद करते आणि आता आपला सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते आता राईस, तो coriander rice आहे तो. बघा green coriander rice तयार आहे. त्याच्यावरती आता तूप घालूया थोडं, छान लागेल तो आणि त्याला ग्लेस पण येईल. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल तुम्ही. ह्याच्यामध्ये कॅप्सिकम आणि वाटाणे, हिरवे वाटाणे घाला असं मी तुम्हाला म्हटलं तर ते नक्की घाला, कारण त्याने आणखी छान चव येईल आणि ग्रीन पण दिसेल. पण माझा हा ग्रीन छान झाला आहे. बघा आवडला का बघितल्यावरती? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.